अनु, अगं किती घाण झाली आहे स्टोरूम, जरा स्वच्छ करत जा ना, घाण वास येतोय किती. कमलबाईंनी सुनेला टोमणे मारायची संधी छान हेरली होती. मम्मा, माझी मैत्रीण येणार आहे, पिझ्झा बनवशील ना गं? रियाने अनुच्या गळ्यात पडत प्रेमळ आग्रह केला. माझं टेबल आवरायला सांगतोय दोन दिवस झाले, पण तुला झोप काढण्याशिवाय काही सुचत नाही. सकाळी एकदा गेलो की आम्ही, तुला काय काम असतं? माझी फाईल दे शोधून पटकन. रोहितसुद्धा आईची री ओढत अनुवर करवदला. आज माझा प्रोजेक्ट पूर्ण करायचा आहे, लक्षात आहे ना मम्मी? अजून बरंच सामान आणायचं आहे, तू घेऊन ये आणि मग मला हेल्प कर. अनुचा लेक विहानसुद्धा मागे कसा राहणार होता? रोज हेच चालायचं. घरचा प्रत्येकजण जणू काही घर फक्त अनुचंच आहे असा वागायचा. प्रत्येक गोष्ट तिनेच करावी असा एक अलिखित नियमच होऊन बसला होता. घरचं, मुलांचं, सासू सासऱ्यांचं, नवऱ्याचं सगळं करता करता अनुची अगदी वाट लागली होती. सगळ्यांच्या तालावर नाचता नाचता स्वतःकडे बघायलाही वेळ मिळत नसे. इतकं करूनही सगळ्या कामाला तर बाई आहे, तुला काय काम असतं, घरीच तर असतेच दिवसभर, असे टोमणे येता जाता ऐकावे लागत होते. काय करावे, खरंच आपलं कुठं चुकतंय, आपणच कमी पडतोय, इतकं करूनही कोणीच खुश नाही, मग काय उपयोग आहे आपला, असे नैराश्यपूर्ण विचाराने अनुचं मन पोखरत होते. अनु लग्न करून घरात आली तशी सासूबाईंनी आता हे तुझं घर, मी आता सुटले, तू सांभाळ, आता तुला हवं ते कर, असं म्हणून घराचा ताबा तिच्याकडे दिला होता. अनु खूप खुश झाली होती. आता आपण आपल्याला हवा तसा संसार करू शकतो हा विचार खरंच खूप छान होता. पण हे सगळं वरवरचं होतं. संसार जरी तिचा असला तरी सगळं काही सासू सासऱ्यांना विचारून करावे लागे. रोहित अनुला मदत करायचा, पण अनुला वाटायचं की ऑफिसचं काम करून तो दमतो, मग घराचं आपण करूया सगळं, तसंही किती काम असतं. नवलाईचे दिवस सरले आणि अनुने पूर्ण घराची जबाबदारी अगदी योग्य रीतीने सांभाळू लागली. तिचं ते वागणं सगळ्यांच्याच अंगवळणी पडलं. त्यामुळे आपोआपच प्रत्येक गोष्ट अनुनेच करायची असा एक अलिखित नियम तयार झाला. तीसुद्धा आनंदाने करायची सगळं. मग अनुला मातृत्वाची चाहूल लागली. रियाचा जन्म झाला आणि काही वर्षांनी विहानचा. सगळं छान चालू होतं. अनु आनंदात होती. प्रेम करणारा नवरा, सासू सासरे, गोजीरवाणी मुलं, अजून तिला काय हवं होतं? संसाराचा रथ पुढे सरकत होता. पण आता हळूहळू एकच चालणाऱ्या रथाला आता ओझे व्हायला लागलं होतं. वाढणाऱ्या वाढणाऱ्या वयाबरोबर वाढलेल्या जबाबदारीमुळे अनुला हळूहळू शारीरिक आणि मानसिक त्रास होऊ लागला. आपण एकटेच खपतोय आणि बाकी सगळे फक्त ऑर्डर सोडतात ह्या कल्पनेनेच तिची होणारी चिडचिड वाढत होती. अनुला सकाळपासून बरं वाटत नव्हतं. जीव घाबरा होत होता, डोकंही जड झालं होतं. पण तिला स्वतःकडे लक्ष द्यायला वेळच नव्हता. सकाळची गडबड, त्यामुळे रोजच्यासारखी तिची धावपळ सुरू होती आणि अनु एकदम चक्कर येऊन पडली. सगळे घाबरले. मुलंही रडायला लागली. रोहितने ताबडतोब सोसायटीत राहणाऱ्या डॉक्टर स्वातीला बोलवलं. अनुचा बीपी वाढला होता.
तिला अशक्तपणा आलेला डॉक्टरला जाणवला. अनुला इंजेक्शन देऊन झोपवलं आणि बाकीही बऱ्याच टेस्ट करायला सांगितल्या डॉक्टरने. अनुला थायरॉईड, बीपी आणि हार्मोन इम्बॅलन्सचं निदान झालं. धडधाकट दिसणाऱ्या अनुला इतके प्रॉब्लेम्स असतील यावर खरंच कोणालाही विश्वास बसणं शक्य नव्हतं. खरंच हे असं का घडलं? डॉक्टरांनी अनुला सगळं व्यवस्थित समजावून सांगितलं. अनु घरच्या जबाबदारीत स्वतःचं अस्तित्व विसरून गेली होती. प्रत्येक काम स्वतःच करण्याच्या ध्यासात ती सुपर वुमन तर बनली, पण आपणही वुमन आहोत, आपल्यालाही काही वैयक्तिक गरजा आहेत हेच ती विसरली. डॉक्टरांनी तिला समजावलं, या वयात अशा गोष्टी होणं अगदी साहजिकच आहेत, पण यातून वेळीच बाहेर पडायला हवं आणि मुख्य म्हणजे स्वतःच्या आनंदासाठी जगायला हवं. योग्य आहार, व्यायाम, स्वतःचे छंद हे सगळं जपलं पाहिजे. फक्त माझं घर असं करून नाही चालणार. घर सगळ्यांचंच आहे ना, मग सगळ्यांनी मिळून त्याची जबाबदारी घ्यायला हवी ना. आता मी लिहून दिलेलं डाएट आणि औषधं अगदी न चुकता घ्यायची आणि मस्त रिलॅक्स राहायचं. एक महिन्यांनी परत भेट मला. अनु घरी आली. सगळ्यांनाच तिच्या तब्येतीला आपण कुठेतरी जबाबदार आहोत याची जाणीव झाल्यामुळे वाईट वाटत होतं. अनु, मला माफ कर, मी तुझ्याकडे लक्ष नाही दिलं. रोहितला अनुची खूप काळजी वाटत होती. बेटा, आता तू काळजी करू नको. बघ आता मी पुन्हा सगळ्यांना शिस्तीला लावते की नाही. सगळ्यांनी स्वतःची कामं स्वतः करायची. रोहित, तू लहान आहेस का? प्रत्येक गोष्टीला अनु कशाला रे लागते? आणि रिया, विहान, तुम्हीसुद्धा स्वतःची कामं स्वतः करायची आणि मम्मीला मदतही करायची. आणि अहो, तुम्हीसुद्धा रोज बाहेर फिरता नुसते, जाता येता भाजी सामान आणायला काय होतं? खरंच गं अनु, तू लग्न होऊन घरी आलीस आणि सगळं स्वतःच करायला लागलीस, त्यामुळे आमची सगळी कामाची सवय गेली बघ. आणि आता तशीच सवय झाल्यामुळे तुझ्याकडे कोणाचं लक्ष नव्हतं. आम्ही ऑर्डर देणार आणि तू ती पूर्ण करणार असाच आपल्या घरचा कायदा होऊन गेला. नकळत झालेली ही चूक आता आपण सगळे सुधरूया. काय रे, तयार ना सगळे? कमलाबाई आईच्या मायेने अनुची जणू माफीच मागत होत्या. हो ना, हे घर काय फक्त तिचं एकटीचंच थोडंच आहे, आपलंही आहे ना. मग घरची जबाबदारी फक्त तिची कशी? अनु बेटा, हे शहाणपण जरा उशिरा का होईना पण आलं हे खरं. बाबांनीसुद्धा कबुली दिली. आजपासून हे घर फक्त अनुचं नसून आपल्या सगळ्यांचंच आहे आणि त्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे. सगळ्यांनी मिळून प्रतिज्ञा केली. आणि मग मी आता काय करायचं? बोर होईल ना मला? अनुने हसत विचारलं. तू ही ऑर्डर सोड की मग, आम्ही करू पूर्ण. आता आम्हाला फक्त आमची मॉम पाहिजे, सुपर मॉम नको. विहानच्या बोलण्याने सगळेच मनमुराद हसले. एक महिन्याने अनु पुन्हा डॉक्टरकडे गेली. आता तिचे रिपोर्ट्स नॉर्मल होते. तिच्यात खूप फरक दिसू लागला होता. आता नेहमी मी अशीच आनंदात राहीन असं वचन तिने स्वतःला दिलं.